विसर्जन कुंडातील अस्वच्छतेमुळे नागरिकांनी केले थेट नदी पात्रात गणपती विसर्जन. वर्षभरापासून साचलेल्या गाळात पाणी सोडणाऱ्या प्रशासनाचा नागरिकांनी नोंदविला निषेध. गणपती विसर्जन कुंडात गणपती विसर्जन करण्यास नागरिकांचा विरोध. हिंदू धर्मीयांचे आराध्य दैवत गणपती यांच्या आगमनानंतर अवघ्या दीड दिवसानंतर विसर्जन सुरू झाले. मात्र प्रशासनाच्या उदासीन धोरणामुळे आज दहाव्या दिवसापासून गणपती विसर्जन थेट धाम नदी पात्रात होत आहे. मागील कित्येक वर्षापासून लाखो रुपये खर्च करून निर्माण करण्यात आलेल्या गणपती विसर्जन कुंडाचे अर्धवट काम झाल्यामुळे येथे कुठलेच नियोजन नसते. मागील सात वर्षापासून जिल्हा प्रशासन नागरिकांवर दबाव टाकून कुंडात गणपती विसर्जन करायला लावते, मात्र रखडलेल्या गणपती विसर्जन कुंडाचे झालेल्या दुर्दशेकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. त्यामुळे यावर्षी जिल्हा प्रशासनाने मागील वर्षापासून साचून असलेल्या सडलेल्या गाळात पाणी सोडून पुन्हा गणपती विसर्जन करण्यासाठी कुंड तयार केला. याबाबत सतत बातम्या प्रकाशित करण्यात आल्या, मात्र मुजोर प्रशासनाला याचा काहीही फरक पडला नाही. यामुळे यावर्षी जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी धाम नदी पात्रात गणपती विसर्जन करण्याचा निर्णय घेऊन थेट धाम नदी पात्रात गणपती विसर्जन करण्यास सुरुवात केली असून कुंडातील गाळात पाणी सोडणाऱ्या प्रशासनाचा नागरिकांनी निषेध नोंदवला आहे. सतीश अवचट, SAHASIK NEWS TWENTY FOUR, Wardha.